दिवंगत रोहित व्यंकट मुदिराज यांना सामाजिक उपक्रमातून वाहण्यात आली भावपूर्ण श्रद्धांजली. याबाबत अधिकची माहिती अशी की दिवंगत रोहित व्यंकट मुदिराज यांचा दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी एका अपघातामध्ये दुर्दैवी मृत्यू झाला होता. त्या अनुषंगाने दिवंगत रोहित व्यंकट मुदिराज यांना नांदेड शहरातील गोकुळनगर परिसर येथे दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दिवंगत रोहित व्यंकट मुदिराज यांचे नातेवाईक, मित्रपरिवार व इतर अनेकांच्या उपस्थितीमध्ये द्वितीय पुण्यतिथीनिमित्त भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी दिवंगत रोहित व्यंकट मुदिराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून तसेच पुष्प वाहून भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. दिवंगत रोहित व्यंकट मुदिराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त ठिकठिकाणी अन्नदान तसेच फळांचे वाटप करण्यात आले. एकंदरीत दिवंगत रोहित व्यंकट मुदिराज यांची द्वितीय पुण्यतिथी सामाजिक उपक्रम राबवून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली.
कैलासवासी रोहित मुदिराज यांच्या श्रद्धांजलीच्या कार्यक्रमाला उपस्थित या भागातील सर्व मान्यवर, गेल्या दोन वर्षापूर्वी आपल्यामधून रोहित व्यंकट मुदिराज यांचं दुर्दैवी असं निधन झालं. खरं म्हणलं तर तो दुःखाचा दिवस आजही आठवला तर पूर्ण अंगाला काटे येतात. आज रोहितचा चेहरा समोर दिसतो. खरं म्हणलं तर रोहितचं जाण्याचं वय नव्हतं, पण जो आवडे सर्वांना तो आवडे देवाला अशा म्हणण्याप्रमाणे आपल्याला खरंच देवानं फार मोठं दुःख दिलं आणि रोहितला आपल्यापासून घेऊन गेले. पण देवाला विनंती करतो, जिथेही कुठे रोहित असेल तो चांगला असेल अशी ईश्वराच्या चरणी मी प्रार्थना करतो. व्यंकट मुदिराज अण्णा, गोपी मुदिराज, त्यांचे वडील आजोबा, त्यांचं सर्व परिवार हे अशोकरावजी चव्हाण साहेबांच्या पाठीशी राहिलेला आहे आणि या भागातील सर्व लोकांना नेहमी रात्री बेरात्री अहोरात्र कामासाठी काळ वेळ न बघता कामाला धावून जाणारं एक सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारं मुदिराज परिवार आपल्या सोबत आहे. खरं म्हणलं तर आज मी या सर्व भागातील तरुण कार्यकर्त्याला सर्वांना विनंती करतो की आपल्याला रोहितला श्रद्धांजली द्यायची असेल तर येणाऱ्या कार्यकाळात आपण सर्वजण येणाऱ्या महापालिकेमध्ये मुदिराज परिवारातल्या सदस्याला व्यंकटराणाच्या पाठीमागे आपण यावेळेस महानगरपालिकेमध्ये नक्की त्याला आपण पाठवलं पाहिजे. ही मनोकामना आपण प्रत्येक कार्यकर्त्यांनी मनाशी धरली पाहिजे.
रोहितवर खरंच आपला जीव असेल, प्रेम असेल तर आपण येणाऱ्या महापालिकेमध्ये व्यंकट अण्णाला पाठवल्याशिवाय राहणार नाही, याची ग्वाही आपण सर्वांनी या रोहितच्या साक्षीने आपण द्यावी. कारण खरं सांगू तर एवढा चांगला कार्यकर्ता आज व्यंकट अण्णा मी गेल्या चोवीस वर्षापासून आज आम्ही सोबत आहोत, गेल्या तीस वर्षापासूनची आमची मैत्री आहे. कधीही कुठला स्वार्थ न बघता प्रत्येकाच्या अडीअडचणीला धावून जाणारा व्यक्तिमत्व आहे. आणि म्हणून मी या सर्वांना विनंती करतो, या भागातील सर्व तरुण कार्यकर्त्यांना, लोकांना, आपण यावेळेस महानगरपालिकेमध्ये निश्चित आपण रोहितच्या पुढे सर्वांनी वचन दिलं पाहिजे की येणाऱ्या काळाकाळात आपण व्यंकट अण्णाच्या पाठीमागं राहून आणि व्यंकट अण्णाला या दुःखातून बाहेर काढायचं असेल तर आपल्याला व्यंकट अण्णाला महानगरपालिकेत पाठवलं पाहिजे, तरच तो माणूस या दुःखातून बाहेर निघेल, नाही तर तोपर्यंत या दुःखातून बाहेर निघणार नाही. आपण सर्वांनी असंच त्यांच्या पाठीशी राहावं. येणाऱ्या कार्यकाळात आपण सर्वांनी अशोक चव्हाण साहेबांपर्यंत जायची गरज पडली, आपल्याला काही करायची गरज पडली तरी आपण काही करून यावेळेस महानगरपालिकेमध्ये व्यंकट अण्णाला पाठवल्याशिवाय राहायचं नाही, एवढं या रोहितच्या भावपूर्ण श्रद्धांजली कार्यक्रमाला मी एवढं बोलतो.
आज कैलासवासी रोहित मुदिराज यांचे द्वितीय पुण्यस्मरण, त्यानिमित्ताने या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करण्याचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे व या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने मुदिराज यांना मानणारा वर्ग येथे उपस्थित राहिलेला आहे व त्यांना रोहित यांना श्रद्धांजली दिलेली आहे. या श्रद्धांजलीच्या निमित्तानं या नगरीचे शिवाजीनगरीचे नगरसेवक दुष्यंत भाऊ सोनाळे यांनी सुद्धा त्यांना श्रद्धांजली दिली आहे व तसेच कोळी महादेव समाजाचे जिल्हाध्यक्ष या नात्याने मी सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहून व्यंकट मुदिराज यांचे मनोबल वाढवण्याचा प्रयत्न करत आहे व आमचा समाज हमेशा त्यांच्यासोबत राहिलेला आहे. यानंतर सुद्धा त्यांच्यासोबत खंबीरपणे उभे राहील व मी व्यंकटांना त्यानिमित्तानं एवढं सांगू शकतो की व्यंकटांना तुम्ही घाबरू नका, तुमच्या मागे रोहित जरी नसला तरी येथे मोठ्या संख्येने जनसमुदाय तुमच्या मागे आहे व आपण या दुःखातून दोन वर्ष झालं सावरला नाहीत तरी ईश्वराला ही प्र प्रार्थना करतो की ईश्वरा व्यंकट अण्णा मुदिराज यांचे मनोबल वाढवण्याचा त्यांना शक्ती दे व रोहित यांच्या आत्म्यास शांती लाभो हीच या श्रद्धांजलीनिमित्त मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. व्यंकटांना मुदिराज हे सामाजिक कार्यक्रम नेहमी घेत असतात, राजकीय असो की सामाजिक असतो. गेल्या वर्षी त्यांनी आमच्या अंधविद्यालय ते मोठ्या प्रमाणे अन्नदानाचा कार्यक्रम घेतला आहे आणि त्यानंतर नेली कुष्ठधामसुद्धा कुष्ठरोग्यांनासुद्धा त्याने ब्लँकेटचे वाटप केलेले आहे आणि नेहमीच हे गोकुळनगर येथील रहिवाशांना मोठ्या प्रमाणात मदत करतात, आर्थिक मदत करतात, कोणत्याही अडचणीत त्यांनी धावून येतात. आता आमचा असा मानस आहे की याच्या नंतर आम्ही आमच्या संघटनेतर्फे, कोळी महादेव संघटनेतर्फे, त्यांच्या मित्र परिवारातर्फे मोठा असा रक्तदानाचा शिबिर घेण्याचा आमचा मानस आहे. मित्रपरिवारातर्फे येथे अन्नदानाचा कार्यक्रम होत आहे आणि आमचे काही कार्यसुद्धा कार्यकर्तेसुद्धा सध्या सिव्हिल हॉस्पिटलला सुद्धा फळ वाटप करण्याचा का तिथं कार्यक्रम घेत आहेत.